ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु मित्रांनो, सर्वच बंधू भगिनींना तो अभ्यास करण्यासाठी वेळ मिळच मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो तर मित्रांनो आज आपण म्हणजेच मी एक दोन तीन दिवसापूर्वी अदानी ग्रीन ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी काल हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे हे ठरवणार आहोत, म्हणजे त्याचा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे हिंदुस्तान कॉपर. आणि हिंदुस्तान कॉपर ही कंपनी मेटल सेक्टरमधील मेटल सेक्टरमधील नॉन नॉन फेरस ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Hindustan Zinc, Vedanta, Gravita India, Jain Resource, Ramratna Wire, Bharat Wire रेस, नायले, तसेच डिवाइन पॉवर, तसेच शेरा एनर्जी. मित्रांनो, हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीचा एक शेअर्स तीनशे अडतीस रुपये दहा पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजेच ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आज तीन ऑक्टोबर रोजी तीनशे अडतीस रुपये दहा पैसे इतकी होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय किंमत आहे तीनशे त्रेचाळीस रुपये सत्तर पैसे व बावन्न वीक लो आहे एकशे त्र्याऐंशी रुपये नव्वद पैसे. मित्रांनो, हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी एकशे पस्तीस रुपये ह्या किमतीला मिळत होता. पाच वर्षापूर्वी एकतीस रुपये पंचेचाळीस पैसे ह्या किमतीला मिळत होता. दहा वर्षापूर्वी हिंदुस्तान कॉपर दहा ह्या कंपनीची दहा वर्षातील कमीत कमी किंमत होती, म्हणजे मागील दहा वर्षातील लो किंमत होती वीस रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअरचे म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, हिंदुस्तान कॉपर ह्या कंपनीचे आजचे म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे मार्केट कॅपिटल आहे बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीला दो दोन हजार पंचवीस साली चारशे सदुसष्ट पॉईंट बेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली दोनशे पंच्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दोनशे पंच्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली तीनशे चौऱ्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली एकशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक झालेले आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीत सहासष्ट पॉईंट चौदा टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीत आठ पॉईंट चोवीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीत तीन पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली एकशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चारशे सदुसष्ट पॉईंट बेचाळीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी एकशे पस्तीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकतीस रुपये पंचेचाळीस पैशाला मिळत होता, दहा वर्षाची कमीत कमी किंमत वीस रुपयेत मिळत होता, तोच हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे अडतीस रुपये दहा पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी एकशे पस्तीस म्हणजे कमीत मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी फक्त एकशे पस्तीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकतीस रुपये पंचेचाळीस पैसे गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी वीस रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता तीनशे अडतीस रुपये दहा पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर दहा वर्षाची न्यूनतम किंमत वीस रुपये, तर फक्त वीस रुपये जर गुंतवलेत तर ते वीस रुपयाचे आज तीनशे अडतीस रुपये दहा पैसे झालेले आहेत. म्हणजे वीस रुपयाचे तीनशे अडतीस रुपये झालेले आहेत. म्हणजे मित्रांनो बघा, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक दोन, निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रवर्तक म्हणजे प्रमोटर, तर त्यांचा हिस्सा सहासष्ट पॉईंट चौदा टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत म्हणजे जी गुंतवणुकीसाठी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी जी कंपनी उत्तम असते त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्याहून अधिक असते. तर हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीत ते सहासष्ट पॉईंट चौदा टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक तीन, निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की हिंदुस्थान कॉपर ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे आणि तो नेट प्रॉफिट बऱ्यापैकी दरवर्षी वाढलेला आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळेच हिंदुस्थान कॉपर ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी म्हणजे कोणतीही कंपनी कितीही जरी उत्तम असली तरी तिचा बावन्न वीक हायपासून शेअरची किंमत ही कोणत्या ना कोणत्या कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा युद्धाच्या बातम्या किंवा निगेटिव्ह बातम्या किंवा एकूणच मार्केट खाली आल्यामुळे त्या त्या कंपनीच्या शेअर्समध्ये मंदी येत असती. म्हणजे बावन्न वीक हायपासून हा शेअर्स जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने आपल्या बचतीतील रकमेतून हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने म्हणजे बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ताकदीनुसार हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीचे टप्प्याटप्प्याने शेअर्स करण्यास खरेदी करण्यास आत्ता सध्या तरी काहीही हरकत नाही. मित्रांनो हिंदुस्थान कॉपर ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार सध्या अतिशय उत्तम कंपनी आहे. मित्रांनो हिंदुस्थान कॉपर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा.
तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी हिंदुस्थान कॉपर तसेच अजूनही कंपन्यांचे व्हिडिओ शेअर करा ही <coughs> विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.